नमस्कार, मी धनाजी वसंतराव माळी, सोलापूर. माझे धनराज hi tech nursery आहे. तर ardour सीडच्या कंपनीच्या एम्प्लॉयरने मला फोन केला की 13, 14, 15, 16 या दरम्यान आपले डेमो प्लॉट आहेत, बघण्यासारखे आहेत, तुम्ही या. त्यामुळं आज आम्ही सगळे नर्सरी बांधव एक 10-12 जण आलेलो आहे आणि आम्ही आज प्लॉट सगळे पाहिले. त्या ardour सीडचे जे काय व नवीन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, झेंडूमधल्या काय व्हरायटी आहेत, तुमचे प्राईम ऑरेंज म्हणा किंवा श्रावणी येलो, श्रावणी ऑरेंज, बाकीच्या व्हरायटी, ड्रीम येलो, ह्या व्हरायटी बघितल्या, छान वाटल्या. आणि बाकीचे टोमॅटो हे काकडी, कारले, बरं खरबूज, ह्यामध्ये जे काही नवीन नवीन त्यांनी व्हरायटी काढल्यात, ऋतुमानानुसार काही kaliangad वगैरे काढल्यात, विराट आणि विजय, ह्या चांगल्या वाटल्या व्हरायटी आणि शेतकऱ्यांना फायदेशीर अशा व्हरायटी त्यांनी काढलेल्या आहेत. तर मिरचीच्या पण काही व्हरायटी छान वाटल्या. तर एकंदरीत आम्हाला बघून समाधान वाटलं. नमस्कार.